सुरेगावात ऊस तोडणी दरम्यान बिबट्याचा थरार, मजुरावर हल्ला, परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Kopargaon तालुक्यातील सुरेगाव येथे ऊस तोडी सुरू असताना बिबट्याचा हल्ल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकरी बाळासाहेब भास्कर वाबळे यांच्या शेतामध्ये आज सोमवारी 9 फेब्रुवारी रोजी सकाळी काम करणाऱ्या नेमीचंद हरी जाधव या ऊसतोडी मजुरावर बिबट्याने अचानक समोरून झडप घातली. या हल्ल्यात बिबट्याने मजुराच्या हातावर व डोक्यावर गंभीर जखमा केल्या असून विशेषत म्हणजे हाताला मोठी दुखापत झाली आहे. अचानक घडलेल्या घटनेमुळे शेत परिसरात एकच खळबळ उडाली असून ऊस तोडणी कामगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्ल्यानंतर सहकारी मजुरांनी प्रसंगावधान साधत जखमी मजुराला तात्काळ उपचारासाठी Kopargaon ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले असून दरम्यान Kopargaon तालुक्यातील माहेगाव देशमुख, सुरेगाव, कोळपेवाडी व वेळापूर या परिसरामध्ये बिबट्याचा वारंवार वावर आढळून येत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
रामेश्वर सुभाष राठोड आहे आणि ज्याच्यावर हल्ला झाला ना ते नेमीचंद हरी जाधव आहे. तर हल्ला येळापूर गावातून सुरेगावात झालेला आहे. शेतकरीचं नाव आहे वाबळे आणि ते दोन होते, एक बिबट्या होता.
तुम्ही कशाच काय करीत होते नेमके त्या?
आम्ही ऊस तोडत होतो, ऊस भरीत होतो.
हां.
पण आम्हाला असं म्हणजे साईडचे बागेदार होते ना, त्यांनी काय बोलले की इथं वाघ घुसलेला आहे म्हणून.
हां.
तर आम्ही गेलो, समजा आमच्याकडे पोरं आहे लहान लहान पोरं, म्हटलं पोरावर हल्ला करते म्हटलं त्याला आपण काढून देऊ.
हां.
ते बागेदार 10-12 जण होतो आणि आम्ही 7-8 जण होतो. ते बिबट्या पळून गेला. बिबट्या पळाल्यानंतर आम्ही परत येत होतो, तो समोर आला ना डायरेक्ट. समोर आल्यानंतर त्याच्यावर हल्ला केला त्याने.
तुमच्या मित्रावर?
तर हा मित्रांनो माझा चुलता आहे तो, नेमीचंद हरी जाधव.
चुलते. काय नाव आहे?
हा, चुलते आहे नेमीचंद हरी जाधव.
नेमीचंद हरी जाधव.
हा, तर त्याने हल्ला केल्यावर त्याने त्याला खाली पाडलं ना वाघाने, तर मी गेल्यावर सोडवलंय त्याला.
हं, हं. हां.
हा, सुटला आणि तो पळून गेला लगेच. वाघ होता तो.
ऊसातच गेला.
ऊसात म्हणजे ते मकातून बाहेर गेला, ऊसातून बाहेर गेला.
काय जखम वगैरे, काय जखमी झाले?
जखम झालेला आहे ना, पण इथं डोक्याला पंजा मारलेला आहे त्याने आणि इथं दात घुसलेला आहे 4-5 दात.
कुठले तोडीवाले?
आम्ही जेऊर तांडा म्हणजे जिल्हा औरंगाबाद, तालुका कन्नड, आमचं गाव जेऊर तांडा आहे.
हां.
हा, बोलता बोलता संजीवनी.
कोणत्या कारखान्यात तोड होती?
आम्ही संजीवनी कामगार आहे, पण रानवटला वाहतोय, रानवट कारखाना.
ओके.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.